श्री स्वामी समर्थ. अध्याय सातवा. श्री गणेशाय नमहा. जय जय जयाजी निर्गुणा, जय जय जयाजी सनातना, जय जय जयाजी अहघरणा. लोकपाला सर्वस्वा अक्कलकोटी मालोजी नृपती. समर्थचरणी जयांची भक्ती, स्वहस्ते सेवा नित्य करती. जाणोनी यती परब्रह्म, वेदांत आवडे तयांसी. श्रवण करती दिवसनिशी, हेरळीकरादिक शास्त्रांसी. वेतने देऊनी ठेविले त्या समयी मोंबापुरी. विष्णुबुवा ब्रह्मचारी प्राकृत भाषण वेदांतावरी. करुनी लोका उपदेशिती, त्यांसी आणावे अक्कलकोटी. हेतु उपजला नृपापोटी, बहुत करोनी खटपटी. बुवांसी शेवटी आणिले, रात्रंदिन नृपमंदिरी. वेदांतचर्चा ब्रह्मचारी करती तेणे अंतरी. नृपती बहु सुखावे, ख्याती वाढली लोकांत. स्तुती करती जन समस्त, सदा चर्चा वेदांत. राजगृही होतसे एके दिवशी सहज स्थिती. ब्रह्मचारी दर्शना येती, श्रेष्ठ जन सांगती. कित्येक होते तयावेळी, पहावया यतीचे लक्षण. ब्रह्मचारी करीती भाषण. काही वेदांत विषय काढून प्रश्न करती स्वामींसी. ब्रह्मपद तदकार काय केल्याने होय निर्धार. ऐसे ऐकोनी सत्वर यतिराज हासले. मुखे काही न बोलती, वारंवार हास्य करती. पाहोनी ऐशी विचित्र वृत्ती, बुवा म्हणती काय मनी. हा तो वेडा संन्यासी, भुरळ पडली लोकांसी. लागले व्यर्थ भक्तीसी, याने ढोंग माजविले. तेथोनी निघाले ब्रह्मचारी, आले सत्वर बाहेरी. लोका बोलती हास्योत्तरी, तुम्ही व्यर्थ फसला हो. पाहोनी तुमचे अज्ञान, यांचे वाढले ढोंग पूर्ण. वेदशास्त्रादिक ज्ञान याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलोनी पातले आपुल्या स्वस्थानी. विकल्प पातला मनी, स्वामींसी तुच्छ मानिती. नित्य नियम सारोन ब्रह्मचारी करीती शयन. जवळी पारशी दोघे जण, तेही निद्रिस्त जाहले. निद्रा लागली बुवांसी, लोटलिया काही निशी. एक स्वप्न तयांसी चमत्कारिक पडलेसे. आपुल्या अंगावरी वृश्चिक एकाकी चढले असंख्य. महाविषारी त्यातुनी एक दंश आपणा करीतसे. ऐसे पाहुनी ब्रह्मचारी खडबडोनी उठले लवकरी. बोबडी पडली वैखरी, शब्द एक न बोलावे. जवळी होते जे पारशी, जागृती आली तयांसी. त्यांनी धरोनी बुवांसी सावध केले त्यावेळी. मग स्वप्नीचा वृत्तांत तयांसी सांगती समस्त. म्हणती यात काय अर्थ.
ऐसे स्वप्ने कैक पडती. असो दुसऱ्याच दिवशी बुवा आले स्वामींपाशी. पुसता मागील प्रश्नासी खदाखदा स्वामी हासले. मग काय बोलती यतीश्वर ब्रह्मपद तदाकार होण्याविषयी अंतर. तुझे जरी इच्छितसे तरी स्वप्नी देखुनी वृश्चिकांसी काय म्हणोनी भ्यालासी. जरी वृथा भय मानितोसी मग ब्रह्मपद जाणसी कैसे. ब्रह्मपद तदकार होणे हे नव्हे सोपे बोलणे. यासी लागती कष्ट करणे. फुकट होता न येची बुवांप्रती पटली खूण. धरिले तत्काळ स्वामीचरण प्रेमाश्रूंनी भरले नयन. कंठ दादला सददित तया समयापासोनी. भक्ती जडली स्वामीचरणी अहंकार गेला गळोनी. ब्रह्मपदायोग्य झाले. इति श्री स्वामी समर्थ सारामृत नाना प्रकृत कथा संमत सदा परिसोत भाविक भक्त सप्त अध्याय गोड हा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. अध्याय आठवा. श्री गणेशाय नमहा. जय जय जयाजी सुखधामा. जय जय जयाजी परब्रह्मा. जय जय भक्तजन विश्रामा. अनंतवेशा अनंता राजे निजाम सरकार त्यांचे पदरी दप्तरदार. राजे राय बहाद्दर शंकरराव नामक. 6 लक्षांची जहागीर त्यांप्रती सकल सुखे अनुकूल असती. विपुल संपत्ती संतती काही कमती असेना. परी पूर्व कर्म अगाध तया लागला ब्रह्मसंबंध. उपाय केले नानाविध परी बाधा न सोडी. संबंध बाधा म्हणोन चैन न पडे रात्रंदिन. गेले शरीर सुकोन गोड न लागे अन्नपाणी. नावडे भोग विलासा सुखोपभोग कैसा त्यास. निद्रा न येची रात्रंदिवस चिंतानले पोळले. केली कित्येक अनुष्ठाने तैशीच ब्राह्मण संत पर्णे. बहुसाल दिधली दाने आरोग्य व्हावे म्हणोनी. विटले संसार सौख्यासी त्रासले या भवयात्रेसी. कृष्णावर्ण आला शरीरासी. रात्रंदिन चैन नसे कोणालागी जावे शरण. मजवरी कृपा करील कोण सोडवील व्याधीपासोन ऐसा कोण समर्थ. मग केला एक विचार प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर तेथे जाऊनी अहोरात्र दत्तसेवा करावी. सेवा केली बहुवस ऐसे लोटले 3 मास. एके रात्री तयास स्वप्नी दृष्टांत जाहला. अक्कलकोटी जावे तुवा तेथे करावी स्वामी सेवा. यतिवचनी भाव धरावा तेणे व्याधी जाय दुरी. तरी ते तेथेची राहिले आणखी अनुष्ठान आरंभिले. पुन्हा तयासी स्वप्न पडले अक्कलकोटी जावे त्वा. हे जाणोनी हितगोष्टी मानसी विचारुनी शेवटी त्वरित आले अक्कलकोटी प्रिय पत्नीसहित.
तया नगरीच्या नरनारी कामधंदा करिता घरी स्वामीचरित्र परस्परी प्रेमभावे सांगती. कित्येक प्रातःस्नाने करोनी पूजाद्रव्य घेऊनी अर्पावया समर्थचरणी जाती अति त्वरेने. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त अष्ट अध्याय गोड हा. श्री स्वामीचरणविंदार्पणमस्तु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते अष्ट अध्यायः. श्रीरस्तु. शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ अध्याय 9वा. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तने नित्य होती ब्राह्मण भोजने स्वामी नामाची जप ध्याने अखंडित चालती. दिगंतरी गाजली ख्याती कामना धरोनी चित्ती बहुत लोक दर्शना येती. अक्कलकोट नगरात ब्राह्मण क्षत्रिय वैश्यादिक शूद्र आणि अनामिक पारसी यवन भाविक दर्शना येती धावोनी यात्रेची गर्दी भारी. सदा आनंदमय नगरी साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येती पै. किती वर्णावे महिमान जेथे अवतरले परब्रह्म ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागली. असो ऐशा नगरात शंकरराव प्रवेशत. आनंदमय झाले चित्त समाधान वाटले. जे होते स्वामी सेवक त्यात सुंदराबाई मुख्य. स्वामी सेवा सकळीक तिच्या हस्ते होतसे. व्याधी दूर करावी म्हणोनी विनंती कराल स्वामीचरणी तरी आपणा लागोनी द्रव्य काही देईन. बाईसी द्रव्यलोभ पूर्ण आनंदले तियेचे मन. म्हणे मी इतुके करीन 2000 रुपये द्याल की. ते म्हणती बाईसी इतुके कार्य जरी करीसी तरी 10,000 रुपयांसी देईन सत्य वचन हे. बाई विस्मित झाली अंतरी. ती म्हणे हे सत्य जरी तरी उदक घेऊनी करी संकल्प आपण सोडावा. शंकरराव तैसे करती बाई आनंदली चित्ती. म्हणे मी प्रार्थुनिया स्वामींप्रती कार्य आपुले करीन. बाई स्वामींसी बोले वचन हे गृहस्थ थोर कुलीन परी पूर्वकर्म यालागुनी ब्रह्मसंबंध पीडितो. तरी आता कृपा करोनी मुक्त करावे व्याधीपासोनी. ऐसे ऐकता वरदानी समर्थ तेथोनी उठले. यवन स्मशानभूमीत आले यतिराज त्वरित. एका नूतन खाचेत निजले छाटी टाकोनी. सेवेकरी शंकररावासी म्हणती लीला करोनी येशी चुकविले तुमच्या मरणासी. निश्चय मानिसी धरावा. शंकररावे तया दिवशी खाना दिधला फकीरांसी आणि शेखनूर दर्ग्यासी एक कफनी चढवली. मग काही दिवस लोटत स्वामी राज आज्ञापित बारीक वाटुनी निंबपत्र 10 मिरे त्यात घालावीत ते घ्यावे हो औषध.
तेणे जाईल ब्रह्मसंबंध. जाहल्या स्वामी राजवैद्य व्याधी पळे आपणाची. प्रकृतीसी आराम पडला. राव गेले स्वनगराला. काही मास लोटता तयाला ब्रह्मसंबंधे सोडिले. मग पुन्हा आनंदेसी दर्शना आले अक्कलकोटासी. घेऊनी स्वामी दर्शनासी आनंदित जाहले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईन 10 सहस्र. ऐसा केला निर्धार. त्यांचे काय करावे? महाराज आज्ञापिती. गावाबाहेर आहे मारुती तेथे चुनेगच्ची निश्चिती मठ तुम्ही बांधावा. ऐशिया एकांतस्थानी राहणार नाही कोणी. ऐसी विनंती स्वामीचरणी कारभारी करिताती. सर्वानमुते तेथेची मठ बांधिला चुनेगच्ची. कीर्ती शंकररावांची अजरामर राहिली. इति श्री स्वामी समर्थ सारामृत नाना प्रकृत कथा संमत सदा परिश्रोत भाविक भक्त नवमोऽध्याय गोडहा. श्री स्वामीराजार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु.